तुम्ही फक्त आता सुख द्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं आला प्रश्न. सुख द्यायचं म्हणजे करायचं काय? तुम्ही बाबा वामनराव आमच्या आहे काय सुख द्यायला? आम्ही सुखी नाही तर दुसऱ्यांना सुख काय देणार? आमच्याजवळ देण्यासारखं आहे काय? अहो तुमच्याजवळ देण्यासारखं खूप आहे, तुम्हाला ते माहीत नाही, तुमच्या ते लक्षात नाही, म्हणून तुम्हाला मी फक्त आता आठवण करून देणार आहे एवढं. तुम्हाला देता येण्यासारखं काय आहे सांगू? हास्य देता येतं की नाही? काही लोक कसे असतात, हसतच नाही. आता त्याच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं? एरंडर घेतलं का वाटतं की नाही? पण एक मनुष्य हसरा आहे, कळलं की नाही? हसतोय, कळलं की नाही? त्याच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला काही कारण नसलं तुम्ही हसाल, हसाल की नाही? एखादा मनुष्य हसला ना तुमच्याकडे बघून तर तुमची जरी ओळख नसली तरी तुम्ही हसणार, होय की नाही? तसं हे जे हास्य आहे ते तुम्हाला देता येतं की नाही? मग द्या ना, मग तिकडे कंजूसपणा कशाला? मग तुम्हाला आशीर्वाद देता येईल की नाही? आशीर्वाद द्यायला काय हरकत आहे का? द्या ना आशीर्वाद. बरं, कौतुकाचे शब्द तुम्हाला देता येईल की नाही? करा कौतुक. आता तुमच्या सूनबाईने जेवण भोजन केलं, कळलं की नाही? मी म्हाताऱ्या लोकांकडे बघून सांगतो. तुमच्या सूनबाईने भोजन केलं, वाढलं ताटामध्ये, आमटीमध्ये मीठ कमी. आता म्हातारे लोक काय करतात? मी सोडून म्हातारे लोक काय करतात? हेच का तुझ्या आई वडिलांनी शिकवलं? तुझ्या आईने तुला वळणच दिलं नाही, तुझं असंच तुझं तसं, 7 पिढ्यांचा उद्धार. मग त्या सूनबाईला काय वाटेल? हा म्हातारा मरेल तर बरा वाटेल की नाही? हा म्हातारा मरेल तर बरा, काय कटकट आहे. आता दुसरी सूनबाई आमच्या संध्या राणीसारखी आहे, आणि मीठ कमी पडलं असं सासऱ्याने सांगितलं, कळलं की नाही? पण मीठ पडलं कमी हे सांगण्यापूर्वी सासरा काय म्हणतोय, शहाणा सासरा, सुनबाई आमटी करावी तर तूच, छान झालं आमटी बरं का, आमटी छान झाल्या बरं का, आमटी करावी तर तूच, पण मामांजी पण काय? तिने उत्सुकतेने विचारलं, जरा मीठ कमी आहे, कमी आहे आणि ते आत्ता गेली लगेच आतमध्ये टाकलं, आता बघा कसं, वा वा छान छान. आता ही सूनबाई काय म्हणेल, हा मामनजी 100 वर्ष जगू दे, आणि तिकडे म्हणणार तो थेरडा. आता थेरडा पाहिजे का मामनजी पाहिजे तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.